हॅलो फ्रेंड, माझं नाव सुरेश. आज आपण पाहणार आहोत आपल्या माणसाच्या ज्या इच्छा असतात, ह्या इच्छानुसार मनुष्य जगतो तर तो काय काय करू शकतो. जसं आपण बघितलं, ह्या जगात जर आपण बघितलं, अनेक लोक महान नेते, अनेक लोक होऊन गेले, यांनी आपल्या मनावर इच्छावर कंट्रोल करून त्यांनी एक निश्चय केला, एक विषय त्यांनी घेतला की मला हे बनायचं किंवा मला हे करून दाखवायचं. त्यांनी ते त्यामुळं केलं की त्यांच्या मनाची इच्छा त्यांनी त्या मनामध्ये त्यांनी ती गोष्ट ठेवली आणि मन त्यांचं त्यांच्यावर लावलं. कारण की आपण जर बघितलं तर आपला जीवनाचा उगम हा आपला मनापासून आहे. आपलं जीवन हे कसं घडतं, कसं बनतं, ह्याच्यावर हे मनावर आपलं डिपेंड असतं का आपलं मन, मनामध्ये काय आहे, आपल्या मनाची इच्छा काय आहे आणि आपण आपल्याला काय बनायचं आहे. तर आपलं मन हे आपल्या पूर्ण शरीराचा ताबा घेतं. आपलं मन हे पूर्ण आपल्या शरीराला चालवतं, कारण की जीवनाचा उगम मनापासून आहे. आणि मन तसं आपण बघितलं की अनेक लोकांनी आपलं मन कुठल्या तरी गोष्टीवर लावलं तर त्या गोष्टीवर ते सक्सेस झाले. तर आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला कुठली गोष्ट पाहिजे असेल तर त्यावर पहिले सर्वात अगोदर आपलं मन त्यासाठी आपण तयार करावं लागेल. मनापासून आपल्याला ते प्रयत्न करावं लागेल जी गोष्ट आपल्याला पाहिजे. जसं एखाद्या व्यक्तीनं, मी एक व्यक्तीबद्दल सांगतो, ज्याचं नाव होतं वामनराव टिळक, जे त्यांनी आपल्या मनापासून, पूर्ण मनापासून शोध सुरू केला की मी धर्मशास्त्र वाचल, मी पवित्र ग्रंथ वाचल, जेणेकरून मी ईश्वराचा शोध सुरू करल. तर त्यांनी पूर्ण मनापासून त्याचा शोध सुरू केला. वामनराव टिळक यांचं जर तुम्ही यूट्यूब चॅनल जर बघितलं तर त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की त्यांचं जीवन कशा प्रकारे घडलं. कारण प्रत्येक मनुष्याच्या मनाची इच्छा असते की त्यांनी काहीतरी बनावं, काहीतरी त्याचे शोध करावा, काहीतरी नवीन किंवा अशी काहीतरी गोष्ट ज्याच्यामध्ये त्याला एक आनंद मिळेल किंवा काही त्याला शोध सुरू केले आणि त्याला काहीतरी सापडेल. ज्या प्रकारे वामनराव टिळक होते, यांनी आपल्या मनाने पासून शोध सुरू केला ईश्वराचा. त्यांनी ईश्वराचा शोध सुरू केला तर त्यांना ईश्वर सापडले. तर त्यांना ईश्वर सापडल्यानंतर त्यांनी अनेक प्रकारचे गीतं गायले. अनेक प्रकारचे गीतं गाऊन प्रभूची स्तुती केली. अनेक लोकांसमोर त्यांनी देवाचा जय जयकार केला. गीतं गाऊन तुम्ही त्यांचं बघू शकता यूट्यूब चॅनल. वामनराव टिळक हे ब्राह्मण समाजातून होते. त्यांनी अनेक ठिकाणी देखील गीतं गाऊन देवाचा गौरव केला. त्याचप्रकारे आपण आणखी एक लेडीज होती, ती ब्राह्मणच होती, तिचं नाव रमाबाई पंडित, जी की पुण्यामध्ये केडगाव ह्या ठिकाणी त्यांचं आश्रम आहे. त्या ठिकाणी पण त्यांनी ईश्वराचा शोध सुरू केला. त्यानंतरच ते पुणे केडगाव या ठिकाणी आले. त्या ठिकाणी एक मोठी संस्था, एक मोठी धर्मशाळा त्या ठिकाणी त्यांनी ओपनिंग केली. आणि कारण का की त्यांनी मनापासून शोध सुरू केला. जो कोणी व्यक्ती पूर्ण मनापासून कुठल्या गोष्टीच्या शोधात लागतो, कुठली गोष्ट शोधतो, तर त्याला मिळतं. कारण की तो पूर्ण मनापासून त्या गोष्टीच्या शोधेत आहे. ज्या प्रकारे रमाबाई पंडित पूर्ण मनाने, पूर्ण जीवाने, पूर्ण बुद्धीनं तिनं ईश्वराचा शोध सुरू केला. ती ब्राह्मण कुटुंबामधून होते. वा रमाबाई पंडित ब्राह्मण कुटुंबातून ती होती. ती लांब लांब जायची, सगळं वारी करायची. ती पंढरपूरला जा, इकडं जा, तिकडं जा, सगळे वारी ती करायची. सर्व ठिकाणी ती जायची यायची आणि ईश्वराचा शोध सुरू करायची. कारण ती लहानपणीपासून तिचे खूप हाल होते. लहानपणीपासून ती ईश्वराच्या शोधात होती. तर तिला ईश्वराचा शोध सुरू असताना तिला एका ठिकाणी एका मिशनरी व्यक्ती होता. त्या व्यक्तीनं तिला धर्मशास्त्र दिलं आणि तिनं ते वाचलं. आणि धर्मशास्त्र वाचूनही तिचं जीवनामध्ये एक मोठं परिवर्तन येत गेलं. आणि त्याच्यानंतर ती पुण्यामध्ये राहायला.